जरा तर अशी कुलापली पाहिजे का नाही? अशी पळते अशी PT उषा गत. मला म्हणते एक्सरे काढायचा आहे. मग म्हटलं काढूया की चल. मला म्हणले सरकार दवाखान्यातच काढायचं. मी म्हटलं सरकार दवाखान्यात का काढायचं आहे? तुम्हाला नाही काढायचं म्हणले, जायचंच. मग माझा मित्र आहे डॉक्टर, त्यांना फोन केला, म्हणलं असं असं मंडळीचं जरा म्हणलं एक्सरे काढायचं. ते म्हणलं मला आधी दाखवा की, म्हणलं मग मी देतो चिठ्ठीवर पलूची. नाही म्हणलं आम्हाला काय बघायचंच नाही, डायरेक्ट एक्सरेच काढायचा. चालतंय म्हणलं, दिलं चिठ्ठी, गेलो पलसात, एक्सरे काढला आणला, काहीच नव्हतं हो. रिपोर्ट काय येणार आहे, काय झालंच नव्हतं. तर मी म्हणलं ह्यातून तुला काय समाधान मिळालं? म्हणले ती शेजारची वच्ची काकी मला 3 दिवस झालं सांगते, मी एक्सरे काढला, माझा रुपया सुद्धा घेतला नाही. आता मी तिला नेऊन धावणार आहे, माझा बी काढला, माझा बी रुपया घेतला. मी म्हणलं आता ती जाऊन मेंदवाला शॉक देऊन येईल आणि म्हणेल माझा रुपया घेतला नाही, तुझ्या जिंजा उभा होत्या म्हणे. आहे ना, उसूळ किती असतो सांगा. तसं हिनं नटवलं, तिनं नटवलं आणि दोघी चावडे पुढे पोरं घालवाय.